नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मोडलगाव ग्रामपंचायतीतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी उपोषणाचा चौथा दिवस, प्रशासन अजूनही मौन. अक्राणी तालुक्यातील मोडलगाव ग्रामपंचायतीत झालेल्या कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणी निष्पक्ष चौकशीची मागणी करत दिलवर गोवाल पाडवी, राहणार मोडलगाव, तालुका अक्राणी यांनी सुरू केलेले आमरण उपोषण आज चौथ्या दिवशीही सुरू आहे. मात्र उपोषणाच्या 4 दिवसानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस भूमिका अथवा लेखी आश्वासन देण्यात आलेले नसल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. मोडलगाव ग्रामपंचायत कार्यालयापासून 19 जानेवारी 2026 पासून सुरू असलेल्या उपोषणाकडे अद्याप प्रशासनाने गंभीरतेने दखल घेतलेली नाही, असा आरोप उपोषणकर्त्यांकडून करण्यात येत आहे. उपोषणामुळे दिलवर पाडवी यांच्या प्रकृतीवर परिणाम होण्याची शक्यता असून आरोग्य विभाग किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली नाही. पाडवी यांनी यापूर्वी जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती धडगाव, पोलीस अधीक्षक नंदुरबार, पोलीस निरीक्षक म्हसावद तसेच ग्रामसेवक व सरपंच ग्रामपंचायत मोडलगाव यांना निवेदन सादर करून 2020 ते 2025 या कालावधीत ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. निवेदनानुसार 14वा व 15वा वित्त आयोग तसेच इतर शासकीय योजनेअंतर्गत प्राप्त निधीच्या वापराबाबत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप असून वरिष्ठ स्तरावरून चौकशीचे आदेश असूनही ग्रामपंचायत स्तरावर खोटे व दिशाभूल करणारे अहवाल सादर करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे. पाडवी यांनी दोन स्वतंत्र समित्या स्थापन करण्याची मागणी केली आहे. पहिल्या समितीमार्फत 2020 ते 25 या कालावधीत प्राप्त निधीचा तपशीलवार लेखा अहवाल तयार करण्यात यावा, तर दुसऱ्या समितीमार्फत त्या अहवालाच्या आधारे प्रत्यक्ष कामाची पाहणी करून कामाची गुणवत्ता तपासण्यात यावी, अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा केली आहे. दरम्यान चौथ्या दिवशीही प्रशासनाकडून कोणतीही स्पष्ट भूमिका न घेतल्याने उपोषणकर्त्यांसह स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. वेळेत न्याय न मिळाल्यास उपोषण अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही दिलवर पाडवी यांनी दिलाय. या उपोषणामुळे तालुक्यातील प्रशासनावर दबाव वाढला असून आता प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
या भ्रष्टाचारी ग्रामसेवकाची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी सरपंचाची कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या ग्रामसेवकाला करायचे काय? या ग्रामसेवकाला करायचे काय? आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर खुर्ची खाली करा. आमची मागणी पूर्ण करा, आमची मागणी पूर्ण करा.
वरिष्ठ अधिकारीला हे निवेदन करतो की आज हे ग्रामस्थ इकडे येऊन सगळ्यांनी जेवढे बी आहे तेवढे यांनी भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावा यासाठी मागणी केलेली आहे. आम्ही 19 जानेवारी 2026 पासून आमरण उपोषण करत आहात, परंतु BDO अधिकारी किंवा कोणते वरिष्ठ अधिकारी आजपर्यंत आलेले नाही आहेत. कारण हे सगळे अधिकारी हे काय करतात, भ्रष्टाचारी ग्रामसेवक आणि सरपंचाला सपोर्ट करत आहात म्हणून. परंतु आज हे गावकरी, माझ्या गावातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, काही युवक आहे, हे सगळे युवक येऊन आज इकडे यांनी भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावं यासाठी इकडे आज त्यांनी आज आम्हाला सहमती दिलेली आहे आणि खरंच आज भ्रष्टाचार झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जय आदिवासी, जय आदिवासी. मी दिलवर गोवाल पाडवी, राहणार मोडलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आज मी मोडलगाव ग्रामपंचायतमध्ये आमरण उपोषण करत आहात. आज माझा चौथा दिवस आहे. आजपर्यंत कोणतेही अधिकारी किंवा कोणतेही वरिष्ठ अधिकारी येऊन भेट दिलेली नाही. चौथा दिवस आमरण उपोषण असताना आमची समस्या सोडवण्यासाठी कोणतेही अधिकारी येत नाही. आम्ही मोडलगाव ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला म्हणून आम्ही ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर आरोप केलेला आहे आणि प्रशासनाला आम्ही वेळोवेळी यांना पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा कोणतेही प्रशासन आज आमची समस्या सोडवायला किंवा काही करायला आलेले नाही. म्हणजे आमची उपोषण करण्यासाठी दोन प्रकारची मागणी होती. 2020 ते 2025 पेसा कायदा व 15 व 14 वित्त आयोग यांच्यामध्ये सकल पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे, म्हणून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला होता. परंतु आज चौथा दिवस उलटून गेला तरी कोणतेही अधिकारी आलेले नाही. आणि आम्ही याच्यापूर्वी देखील जिल्हाधिकारी असेल, जिल्हा परिषद असेल, वरिष्ठ पूर्ण प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आज आम्हाला हे दिसून येत आहे की कुठेतरी हे प्रशासन या भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालत आहात असे आमचे पूर्णपणे दिसत आहे. आणि आम्ही सखोल चौकशी होऊन पूर्णपणे आमची जी मागणी आहे ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमची उपोषण मागे घेतले जाणार नाही अशी आमची मागणी होती. परंतु ही मागणी पूर्ण न करता, ही मागणी पूर्ण करण्याऐवजी ते पूर्ण जे भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना पाठीशी घालण्याची असा आमचा उद्देश आहे. परंतु या प्रशासनाने कितीही त्यांच्या पाठीशी घाला तरी सुद्धा आम्ही आमच्या दिलेल्या अधिकारानुसार पूर्ण आमची मागणी पूर्ण केल्याशिवाय हे उपोषण मागे घेतले जाणार नाही. आणि हे उपोषण जर आमचं मागणी पूर्ण केले नाही तर तीव्र स्वरूपाचे उपोषण आम्ही करणार आणि कडक छेडणार असे आमची ठाम भूमिका आहे. जय आदिवासी.
LOK SETU MARATHI NEWSसाठी जिल्हा प्रतिनिधी सुलतान पावरा, धडगाव.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.